आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. गाईला आता राज्यात राज्यमातेचे स्थान, मंत्रिमंडळाचा निर्णय. मिरजेत महाराणा प्रताप चौकात शिवप्रतिष्ठानकडून आनंदोत्सव. राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळाकडून गाईला आता राज्यात गोमाता ही राज्यमाताचे स्थान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्या पार्श्वभूमीवर मिरजेत महाराणा प्रताप चौकात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून जोरदारपणे फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या निर्णयामुळे आता गायीच्या कत्तलीला खीळ बसणार आहे. तर गायीच्या कत्तली करणाऱ्यांनी सावध राहावे, अन्यथा या निर्णयामुळे कारागृहात बसण्याची वेळ येणार आहे, असा इशारा सुद्धा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांनी दिला आहे. तर हा निर्णय घेणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार यावेळी मानण्यात आले. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदरचा आनंदोत्सव सोमवार सायंकाळी 7 वाजता घेण्यात आला. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तो म्हणजे महाराष्ट्राची राजमान्यता दिल्या गोमातेला. महाराष्ट्राची एक म्हणजे प्रत्येक राज्याला एक दर्जा असतो, एक प्राण्यांचा सुद्धा आणि पशूंचा सुद्धा. त्यामध्ये गाईला एक मानाचं स्थान दिलंय आणि त्या मानाचं स्थान म्हणजे गोमाता ही राज्यमाता म्हणून मान्यता दिलेली आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी. त्यामुळं आता आम्ही जे गोरक्षक धडपडतोय की गोहत्या करणाऱ्यांवर, गायी कापणाऱ्यांवर कडक कारवाई करा, तर आता महाराष्ट्र राज्याचीच एक राज्यमाता म्हणून गाईला दर्जा मिळालेला आहे गोमातेला. त्यामुळे इथून पुढं कसाबांनी सुद्धा आणि कसाईंनी सुद्धा सावध राहावं आणि इथून पुढं 100 वेळा विचार करावा लागणार आहे. चोरून सुद्धा गाई कापली आणि आम्हाला गावला तर कडक कारवाई करून तुम्हाला आत बसावं लागणार आहे. आणि फार मोठा आज एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सर्व गोरक्षकांच्या आणि गोभक्तांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक साहेबांचं आभारी आहोत आणि अभिनंदन करतो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.